नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणारे डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी उत्तर भारतात येत आहेत आणि ते काही अंशाने गुजरात राजस्थानकडे सरकत आहेत त्यामुळे वातावरण बदलत आहे बंगालच्या उपसागरातही अतिशय जोरदार अशा पद्धतीने वातावरण सरकण्याची शक्यता आहे हीच बाब आपण या उपग्रह छायाचित्रात बघितली तर गुजरातमध्ये बहुतांश भागात ढगाळ वातावरण वाढलं आहे राजस्थानमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचबरोबर उत्तर प्रदेश दिल्ली पंजाब हरियाणा उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये पावसाच अनुकूल स्थिती निर्माण होते आहे आपण बघतोय बंगालच्या उपसागरच्या दिशेने पावसाच अनुकूल आणि कमीदाबाद सनुकूल अशी परिस्थिती निर्माण होते आहे आपण मिनिमम टेम्परेचरचा अंदाज बघतोत अठरा एकोणीस वीस आपण जर कशा पद्धतीने वातावरण बदलतं ते बघतो डब्ल्यू डी देशे सरकतायत तसं वातावरण देखील बदलतं आहे आणि या डब्ल्यू डीचं वातावरण पुढे भविष्यामध्ये पंचवीस तारखेच्या दरम्यान पूर्व भारताकडे सरकून जाईल आणि साधारण सव्वीस सा आणि सत्तावीस सा तारखेला थंडीचं प्रमाण कमी होईल असं स्पष्ट दिसतं आहे अठरा तारखेला विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात भारतात जे फेस मॉडेलने दाखवलेलं नाही थोडं पूर्व भारत आणि उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव तयार होण्याची शक्यता एकोणीसपासून आहे याचा प्रभाव वीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला प्रभावी अशा प्रकारचं वातावरण उत्तर भारतात तयार होईल असा अंदाज आहे महाराष्ट्राच्या दिशेने बावीस तारखेला थोडी ढगळा परिस्थिती सरकू शकते का याच्यावरही थोडा आपल्याला अंदाज घ्यावा लागेल जवळपास बावीस तेवीस चोवीस वातावरण कमी आहे परंतु पंचवीस तारखेला वातावरण बदलत आहे आणि उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी बंगालच्या उपसागरात कमी दाब अशी परिस्थिती बदलणार आहे हे वातावरण अधिक तीव्र होण्याची शक्यता सव्वीस तारखेला आहे सत्तावीसलाही हे वातावरण तीव्र होण्याची शक्यता आहे या मॉडेलचा आपण केवळ धावतो अंदाज घेणार आहोत अठरा किंवा एकोणीसला फारसं पावसाळ्या वातावरण नाही मात्र वीस तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल उत्तर भारतामध्ये एकवीस तारखेलाही त्याचा प्रभाव उत्तर भारतात राहील बावीस तेवीस चोवीस तारखेपर्यंत फारसा प्रभाव नाही पंचवीस तारखेला आपण बघतो उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आणि मध्य भारतावर अँटी सर्क्युलेशनची शक्यता आहे आपण उत्तर भारतात बघतो सव्वीस तारखेला प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही वातावरण बदलत आहे या वातावरणात आणखी प्रभाव तयार होतोय सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलपेक्षा इ सी एम डब्ल्यू एफ मॉडेल अधिक जवळचा अंदाज देतं तर आपण बघतो थोडी ढगाळ परिस्थिती आता उत्तर भारतात होऊ लागली आहे वीस तारखेला प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल एकवीस बावीस उत्तर भारतातला प्रभाव हळूहळू कमी होईल परंतु बंगालच्या उपसागरात कमी दाबाची शक्यता आहे किनारपट्टी फगा ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे कमी दाबाचा प्रभाव तेवीस चोवीस वाढत जाईल हवामानातला मुख्य बदलच आपल्याला पंचवीसला दिसतोय आणि कमी दाब हा अंदमान बेटांच्या दरम्यान प्रभावी असण्याची शक्यता आहे उत्तर भारतातही डब्ल्यू डी सरकतोय सव्वीस हे आपण हे वातावरण प्रभावी असल्याचं बघतो सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागात कमी दाबाचा प्रभाव राहील एक नव्याने बाष्प हे अरबी समुद्रातही तयार होत आहे ज्यामुळे उत्तर भारतातील डब्ल्यू डी हा थोडा मध्य भारताकडे सरकण्यास मदत होईल अठ्ठावीस तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरात कमीदाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी असं एक आवश्यक असलेलं समीकरण तयार होतं आहे तसा हा विंटर सीझनचा शेवटचा दिवस आहे एक दोन तारखेला आपण बघतो उत्तर भारतातला डब्ल्यू डी नाहीसा होतो आहे आणि कमीदाबाचा पहिला कमीदाब बंगालच्या उपसागरात केरळ तामिळनाडू आंध्र प्रदेश कर्नाटक असा सरकायला सुरवात झाली आहे तीन तारखेला याचा प्रभाव या भागात असेल चार तारखेला देखील याचा प्रभाव या भागात राहील मध्य भारतावर अजून वातावरण प्रभावी होण्यास मर्यादा आहे उत्तर भारतात एकापाठी एक, एक डब्ल्यू डी सरकतायत त्याचा प्रभाव जवळपास राजस्थान गुजरातपर्यंत सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे वातावरणात मोठा बदल होईल आपण बघतो चोवीस तारखेच्या दरम्यान एक ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होऊ शकते असा अंदाज आहे पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेला तयार होऊ शकतात एक तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असू शकते दोन तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे या कमी दाबाचा प्रभाव अरबी समुद्रातही चार तारखेला सरकण्याची शक्यता आहे केरळ तामिळनाडू आंध्र प्रदेशच्या काही भागात आणि कर्नाटकातही पावसाचा प्रभाव आहे आपण पहिल्यांदा पहिला कमी दाब हा दक्षिण भारतावर प्रभावी होण्याची शक्यता बघतो आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीग